अगं माझी सोनी किती गोड बोलते. Hi, hello, good morning. काय? <laughs> तुमच्या कॉगत आहे. हा, स्वागत नाही आहे, कॉगत आहे. चला, कसे आहात तुम्ही सगळेजण? अपेक्षा करते छानच असाल. यार, हे पोराचं आहे ना, बोला. बस. आज आहे पूजेचा तिसरा दिवस. आज थोडी रिलॅक्समध्ये मी तुम्हाला दिसते. मी ना परत तिकडे जाऊन बोलेला, आता तुझं मला डिस्टर्ब केला तर. हाताची घडी घाल. Fold your hand. हाताची घडी घाल. तोंडावर बोट. चुप. तोंडावर बोट. तू मला असा बोट दाखवतोय. चुप चुप. चल मग आता शांत बस, आता मी बोलते. आज आहे पूजेचा तिसरा दिवस. तुम्हाला आज मी थोडी रिलॅक्समध्ये दिसते. एक सेकंद, एक सेकंद, याचं पहिले मी शांत करते त्याला. आता लावला नाद मी खेळण्याचा. तर हां, मी हो सांगत होते तुम्हाला की आज आहे तिसरा दिवस, त्यामुळे मी आज थोडी रिलॅक्स आहे. आणि तिसऱ्या दिवशी आज आमची पूजा होणार आहे दुपारी 3 वाजेपासून. त्यामुळे मी आता घर पूर्णपणे नीट क्लीन केलं, कारण 2 दिवस आहे ना मला अजिबात टाईम भेटत नव्हता. आणि सकाळी 7:30 8पर्यंत मला सगळं आवरून पूजेच्या ठिकाणी जावं लागत होतं. मग आज पूर्ण घर मी व्यवस्थित क्लीन केलं आणि आता 3 वाजता जायचं आहे. मग आता 3ला गेलो की डायरेक्ट रात्रीच घरी येऊ 9-10 वाजता, कारण आज महाप्रसाद पण आहे आणि खूप मोठी पूजा आहे, खूप मोठे महंत येणार आहेत. खूप म्हणजे आज धावपळीचा दिवस आहे, कारण आज आपल्या मंदिराचा जो कळस आहे त्याची स्थापना होणार आहे आणि आपले महादेव वगैरे. आणि एक म्हणजे इतकं मस्त वाटतं ना की मी कधीच बघितलं नव्हतं की महादेवांची प्राणप्रतिष्ठा कशी करतात. त्याचं ऐका बरं, याला काय बोलायचं आहे तुमच्याशी. बोल. जय जय बाप्पाला जाणार आहे तर मग जय बाप्पा कर, नीट करून दाखव त्यांना हात जोडून कर. याला कोण दुःखात ठेवतं सांगा बरं. जेव्हा येईल कोणताही जय जय बाप्पा असे ना, त्याचं एकच वाक्य असतं, जय बाप्पा. फार अत्रप आहे बाबा माझं पोरग, फारच अत्रप आहे. चला मग आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, तुम्हालाही समजेल की कशी प्राणप्रतिष्ठा करता, कसं असतं, काय असतं. चला तर मग आता भेटू पूजेच्या ठिकाणी.
इथे महादेवांची पिंड स्थापन होणार होती. त्याच्या खाली ज्यांची इच्छा असते ज्या प्रकारे त्यांनी ते ठेवायचं असतं. काही जण पैसे ठेवत होते, काही जण सोन्याचे वस्तू ठेवत होते, काही जण चांदी ठेवत होते. प्रत्येकजण आपल्या परीने काही ना काही ठेवत होतं. पण खूप सारे भाविक होते की त्यांनी खूप सारं ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकताय की किती आहे. आम्ही आणलं होतं चांदीचं बेलपत्र की जे आहोंनी पूजा करून ठेवलं आणि यांची पण खूप श्रद्धा आहे, त्यामुळे यांनी ठरवलंच होतं की आपण काही ना काही पिंडीच्या खाली ठेवायचं.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
इकडून येत नाही पाणी.
नाही जात आहे काय? बरोबर आहे.
सारखं पाणी येतं. इथे बघा ट्यूब लेवल आता.
बरोबर.
ट्यूब लेवल लावा तुम्ही. इथे लावा.
इथे मी मंदिरातून सजावट चालू होती, मी करत होते आणि बघू शकता किती छानपैकी मंदिर दिसतंय, फुलांचं सजवलेलं आहे पिंडीला वगैरे, सगळ्या बाजूने मस्त आम्ही सजावट करत होतो, कारण मोठे महंत ऋषी आहे, त्यांच्या हातनं सगळी स्थापना होणार होती, त्यामुळे खूप जोरात आमची तयारी सुरू होती.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
तरी इथे सुरू होता की जो मंदिराच्या ऋषीचा बाहेर ठेवायचा. तर जेवढ्या सगळ्या जेवढ्या पूजा केल्या सगळं एक एक
तुम्ही सगळेजण इथे सोबत असता. हा? हा पाठ तुमच्या हातात घ्यायचा. पाठ. इथून उठल्यानंतर इथे मंडपात येऊन बसेपर्यंत कोणीही एकही शब्द बोलायचा नाही, मागे वळून पाहायचं नाही. हा पाठ हातामध्ये घ्यायचा. तीन रस्त्याच्या कॉर्नरला गेला, एका साईडला, एका कोपऱ्यात, रस्त्याच्या पलीकडे जागा आहे बघा,
त्या साईडला.
पत्रावर काढून ठेवून द्यायचे, पाट वापस घेऊन यायचं. हा? इथून उठलात, दिवा हवेने जरी विझला तरी हरकत नाही. त्याचं पूजन झालेलं आहे, उदबत्ती चालू आहे. आल्यानंतर इथे व्यवस्था आहे, तुम्हाला पाय धुवायचे, पाय धुवायचे आणि मंडपात यायचे. तुम्ही सगळ्याजणी इथपासून आपल्या या कोपऱ्यापर्यंत हे काम चालू आहे ना बांधकाम, इथपर्यंत यांच्या मागे जमिनीवर पाणी शिंपडत जा. उरलेलं पाणी फेकून द्या, उभे राहा साईडला. आले की सगळ्यांनी एकत्र हातपाय धुवा, तांब्यात चांगलं पाणी भरा आणि आपण सगळ्यांनी मंडपात या. तुम्ही सगळ्या महिला मंडळी इथपर्यंत जातात, हे सगळे यजमान पुरुष मंडळी पुढे जातात. ते राहू दे.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
इथे मंदिराची सजावट बघा किती सुंदर दिसते. आणि दरवाजा लावून घेतलेला होता की ते ऋषी येतील, ते मंदिराची विधी करतील, संस्कार करतील पेंडीवर, त्याच्यानंतरच सगळ्यांसाठी दर्शनासाठी दरवाजा खुला होणार होता. तर आम्ही किती छानपैकी मंदिर सजवलेलं होतं, खूप छान असं दिसत होतं. इकडे होता मंडप, इकडे सगळ्या पूजा विधी वगैरे सगळे झालेले होते आणि आम्ही महंत ऋषींची वाट बघत होतो. हे महंत ऋषी बाल ब्रह्मचारी त्यांचं आगमन झालेलं होतं आणि सगळ्यांनी जोरदार पद्धतीने स्वागत चालू होतं. सगळे भाविक खूप खुश होते त्यांना बघून.
ओंकारेश्वर भगवान की. उदकोपस्पर्शः शरीरं मार्जयेत. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो वा यस्मरेत पुण्डरीकाक्षं न वा याभ्यन्तरशुचेः. केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं श्रीहरिं पापनाशाय गोविन्दं मोक्षदायकं विष्णवे नमः. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
ओम करा कलशावरती हार दे, हार कुठे? एकच घेतला लागेल लागेल ध्वजाला कलशाला वस्त्र घ्या तिथे. पुनर्वर्गानि वर्धस्वसानः सहस्रं मुक्षोरुधारा सरस्वती पुनर्मा विशताद्रहिः. ॐ भूवरभुवः स्वाहा. भवानी शंकर महामृत्युञ्जयाय नमः. केतुवन्द्रेण्वन्नकेतवे पेशो मृजा अपेशसे समुखद्भिरजायताः. धर्मध्वजाय नमः. थोडा फिरव तिकडे. गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि. ॐ आविग्रकलशं मह्यात्वा विषण्बिन्दवः पुनर्वर्गाणि वर्धस्वसानः सहस्रं मुक्षोरुधारा पयस्वती पुनर्मा विशताद्रहिः. ॐ मा सुपर्णोऽसि गौतमान् त्रिवृत्त शिरोगायत्रं चक्षुबृहद्रथन्तरे पक्षौ. घ्या एक यजमान कोणतरी आपले घंटा घ्या कोणतरी, तुम्ही बाबांसोबत सांगा त्यांच्याकडे. चला महाराज त्या ठिकाणी मंदिराला प्रदक्षिणा करतायत. बाबांच्या मागे तुम्ही बाबांच्या मागे चला, जागा रिकामी करा. चारही बाजूने घंटा वाजवायची आपल्याला, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी मंदिरावरती कलशारोहणाचा मुख्य सोहळा होतो.
आणि फायनली मंदिराचा कळस स्थापन करण्यासाठी त्या ऋषींनी आहोंनाच मंदिरावर चढायला लावलं. आणि म्हणजे हे जे दृश्य आहे की जे आम्ही कधीच विसरू शकणार नाही, ते म्हणजे आहोंच्या हातूनच मंदिराचा कळस स्थापन झाला आणि ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यांनी ठरवलंच होतं की वर्षभरात मी महादेवांचं मंदिर उभारणारच आणि त्यांनी ते करूनच दाखवलं.
लक्ष द्या बाबांकडे. हो, गडबड करू नका, अतिशय शांततेत या ठिकाणी प्रसाद सगळ्यांपर्यंत मिळेल.
कळस स्थापनेनंतर लागलं ते लग्न.
चला, ते पाठी आणून ठेव.
इकडे चाललेला होता स्वयंपाक. मस्तपैकी गरम गरम पुऱ्या तळून या सगळ्या भक्तांना वाढत होते. आणि नंतर खूप गर्दी झाल्याने नंतर आम्ही पण पंक्तींना वाढायला लागलो, कारण पब्लिक खूप झालेली होती आणि वाढणारे लोक कमी पडायला लागलेले होते. खूप पब्लिक आलेली होती आणि गर्दी म्हणजे एकदम भन्नाट गर्दी झालेली होती.
ॐ नमः शिवाय, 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 ॐ नमः शिवाय.
फायनल लुक बघा, सगळी पूजा विधी झाल्यानंतर असणारे महादेव, नंदी किती छान दिसत आहे, एकदम प्रसन्न लुकच पूर्ण चेंज झालेलं आहे मंदिराचं ऋषी येऊन गेल्यानंतर. आणि ती दोरी आम्ही याच्यासाठी बांधली होती.
चला फायनली आले मी घरी. ओ बेटा यार, या परमचं काय करू मी? हां बोल. चपलेफ कला. बस आता मी बोलू. आता किती वाजले तरी? 10, 10:15 होत आले. हां 2च मिनटं बेटा. आली मी घरी. ए तिच्यात काय पिशवीमध्ये बघ, बुंदी बुंदी. हां तर झालं काय, आहो म्हटले की तू जा घरी म्हणे, पोरं पण केव्हांची इकडे तिकडे फिरतायत वगैरे, तर मग पोरांकरता मी येऊन गेले. पण इतकं छान वाटलं, इतका मस्त कार्यक्रम होता की मंदिरात गेल्यावर असं एकदम मन प्रसन्न झालं की म्हणजे खरंच आपले हिंदू धर्मात म्हणा किंवा कुठेही म्हणा, जेव्हा आपण एखादी पूजा करतो काय करतो, मन किती प्रसन्न होतं ना, तसं झालेलं आहे. आणि जेव्हा तिथे मंदिरात मोठी महंत आले होते, त्यांनी त्यांची मिरवणूक झाली. मग नंतर त्यांनी महादेवांची स्थापना केली, नंदींची केली आणि मग लग्न लागलं महादेवांचं त्या मंदिराचं. आणि सगळ्यात मेन गोष्ट की ज्याची मला खूप आनंद झाला तेव्हा म्हणजे आहोंच्या हातूनच मंदिराची कळस स्थापना झाली. म्हणजे ते आमच्या मनीध्यानीसुद्धा नव्हतं की आहोंच्या हातून होईल. हो बेटा, पण त्यांच्या हातून झालं. ए याला बुंदी दे रे बाबा, आपण बुंदी आणली ना तिथं. आणि मेन म्हणजे महाप्रसाद होता, जेवण होतं. मग जेवणात होतं की उसळ, भात, पुऱ्या आणि बुंदी. तर मग परमला बुंदी आवडते, मग त्याच्यासाठी मग आम्ही थोडी मी बुंदी घरी आणली. मग त्याला तेच सांगते. खूप थकायला झालेलं आहे, पण तिथलं बघून आहे ना असं थकवा एकदम दूर होऊन गेलेला आहे. आणि आज हे बघा ही साडी कशी वाटते नक्की सांगा. आणि ओ बाबडी,
चांगली वाटली ते सबस्क्राईब आणि एक लाईक मारा. खाली बटन असतं लगेच मारा.
आणि हे जे मस्त छान काढलेलं आहे ना ते तर मला खूप आवडलं. म्हटलं खरंच आपल्या महादेवांमध्ये केवढी अशी शक्ती आहे. हे बघा माझ्या घराचा अवतार बघा.
टेक्नो गेमर्स
<laughs> शपथ माझं घर संध्याकाळचं, त्याच्यामुळे तसं झालेलं. ठीक आहे चला, तुम्हाला हा पण ब्लॉग लवकरच मी एडिट करून टाकेल आणि तुम्हालाही बघेल.
माझी ड्रॉइंग दाखवायची आहे.
तुम्ही पहिला बघितला असेल महादेवांचा जलनिवास, त्यांचा दुसरा निवास आहे धान्यात, तो पण ब्लॉग मी लवकरच एडिट करून टाकेल.
बाय बोलायच्या पहिले माझं काहीतरी दाखवायचं आहे.
आणि तिसरा दिवस आहे स्थापना, की जो खूप महत्त्वाचा होता आमच्यासाठी. तर मी सगळे व्हिडिओज तुम्हाला पटापट एडिट करून टाकायचा तसा प्रयत्न करेल, कारण घरातले कामं, पोरं हे सगळे करून माझ्याकडनं शक्य होत नाही, त्यामुळे खूप सारे ब्लॉग पेंडिंग पडलेले आहे.
पण लवकर तुम्हाला टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल.
मला दाखवायचं का ते?
बरं, शिवायशी बोलून घ्या आता.
मला दाखवायचं इकडे इकडे हे दाखव माझं पेन.
शिवायला काहीतरी बोलायचंय. काय बोलायचंय तुला सांग. अच्छा, शिवायने काढलेली आहे ड्रॉइंग. ड्रॉइंग काय बावडे ही ड्रॉइंग? तू फक्त नाव लिहिलंय टेक्नो गेमर्स.
वाच एकदा वाच, एकदा वाच.
म्हणजे तुझ्या मम्मीला काय कळत नाही बाबा टेक्नो टुकनो. हे आजकालच्या पोरांना आताच एवढं कळतं, आपल्याला तर काही कळतही नव्हतं.
तो एक युट्यूबर आहे, त्याचे सबस्क्राईब भरपूर. तो एक युट्यूबर आहे.
हो का, युट्यूबवर येतो असं. हे बघा मागे माझ्या परमचा फोटो पहिल्यांदा दिसतो तुम्हाला. म्हणजे या फोटोमध्ये परम माझा होता जवळपास 6 महिन्यांचा. नाही रे, 6 महिन्याचा होता परम. बरं, आता परमचं बघून घ्या. काय बोलायचं पमा? मी गोला केलतो, मी गोला. <laughs> चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. किती गोड ग माझी पिल्लू. बोलून गेला, काय बोलून गेला. चला बाय. परम बाय कर, शिवाय बाय कर.
Bye, good night.
Param good night.
Bye, good night नाही, bye, good night.
Good night, bye.
असं कोण बाय करतो ग? मी बघा.